काल पलटण येथील जो वायशी शाळे कॉलेज आहे त्याच्या बाजूचा जो पूल आहे तिथं गणपती विसर्जन जे दरवर्षी होतं त्या पद्धतीने गणपती विसर्जन झाल्यानंतर नगरपालिका प्रशासनाला सिंचन जो निरावजवा कालवा आहे सिंचन विभागाकडून दोन तारखेला पत्र दिलं होतं की कालव्याचं पाणी हे थांबवण्यात येणार आहे आणि त्यानंतरनं या मूर्तींचं विठंबन होण्याची शक्यता आहे तरी नगरपालिकेने याच्यावरती कारवाई करावी त्या मूर्ती व्यवस्थित त्याचं जे काय व्यवस्थापन केलं पाहिजे परंतु फलटण नगर परिषद प्रशासनाने या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि दोन काही जाणून बुजून का असं ना का आज अकरा दिवस झाल्यानंतरही प्रशासन जागा झालेलं नाहीये आणि या ठिकाणी तुम्ही जर चित्र बघितलं तर सगळ्या मूर्त्या या कॅनलमध्ये पडलेल्या आहेत एकदम विद्रुपाच्या हात मोडलेल्या मुंडकं मोडलेल्या परिस्थितीत म्हणजे याच्यातून हिंदू धर्माचं गण गणरायाची मोठ्या प्रमाणावर विटंबना झाली आणि याला सर्वस्वी नगरपालिका फलटण नगर, नगर परिषद संबंधित अधिकारी स मुख्य अधिकारी डेप्युटी मुख्य अधिकारी आणि संबंधित अधिकारी हे सर्वस्वी जबाबदार आहेत यांच्यावरती सर्व आम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते तात्काळ गुन्हा दाखल करावा म्हणून आता पोलीस प्रशासनाकडे जर मागणी करणारच आहे आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने जे काही हे जे चित्र झालं ते ही लोकांसमोर आलं पाहिजे हिंदू धर्माची कुठेही विटंबना नाही झाली पाहिजे हा या, या मागचा उद्देश आहे जय हिंद